या न्याय हक्काच्या संदर्भाकडे गेले.
या ठिकाणी पाणी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्व पाणी
उज्ज्वल निकमसारखा निष्णात वकील द्यावा, कायद्याचा धाक निर्माण करावा, या बाबीसाठी आज हा मूक मोर्चा लातूर जिल्ह्यातील सर्व समाज बांधवाच्या वतीने काढण्यात आलेला आहे.
भाग्यश्री सूर्यकांत सुळे यांच्यावर जो अत्याचार झाला आणि क्रूर हत्या त्यांची झाली, या विरोधामध्ये आज आपण सारेच लातूर येथे एकत्रित झालेले आहोत. मी माझे स्नेही सूर्यकांत सुळे, सुळे कुटुंबीय यांच्या दुःखात सहभागी आहे आणि आपण सारेच या दुःखद प्रसंगी काय आता होईल, कसं होईल याची चिंता आपल्या सगळ्यांच्या ध्यानीमनी आहे. सरकारने याची नोंद घेतली आहे, सरकार पावलं उचलत आहे. सूर्यकांत सुळे किंवा सुळे कुटुंबीय यांच्या भावना जर आपण समजून घेतल्या तर त्यांच्या भावना ह्या आहेत की हे घडायलाच नको होतं. आणि मग या राज्यामध्ये महिला सुरक्षित आहेत का, मुली सुरक्षित आहेत का, हा देखील प्रश्न आपल्या हृदयाला स्पर्श करतो. सत्ता कोणाचीही असो, लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांचीच ही कर्तव्य आहेत की आपला समाज हा सुरक्षित असला पाहिजे आणि त्यातल्या त्यात ज्याला आपण दुर्बल घटक असं मानतो तो दुर्बल घटक अधिक सुरक्षित असला पाहिजे. या देशामध्ये अशा अनेक घटना यापूर्वी घडल्या. दिल्लीमध्ये, हैदराबादमध्ये, कोपर्डीमध्ये, पुण्यामध्ये.
आणि जे कायदे आपल्याला करणं आवश्यक आहे, ज्याची चर्चा गेली अनेक वर्ष सुरू आहे, म्हणजे असं कृत्य एखाद्याने केलं तर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही मागणी आज आपण करतोय. पण त्याचा कायदा सुद्धा महाराष्ट्र सरकारनं पारित केला पाहिजे, ही अपेक्षा आज या सभेमध्ये मला व्यक्त करावीशी वाटते. पुण्यामध्ये हे घडलं. लातूर आणि पुणे हे नातं काही आजचं नाही आहे. गेल्या अनेक दशकापासून आपल्या भागातून उच्च शिक्षणासाठी मुलं मुली पुण्याला जात असत आणि आज भीती आहे प्रत्येकाच्या मनामध्ये. भाग्यश्री सुळे यांच्या बाबतीत हे घडलं. अगदी त्याच हरंगुळ गावातील ज्या इतर मुली आहेत त्यांच्या पालकांनी त्यांच्या मुलीला परत बोलावून घेतलं, नको शिक्षण, जे असेल ते इथंच करू. आणि म्हणून ही जी असुरक्षिततेची भावना आहे याला आपण कसं दूर करणार आहोत हा महत्वाचा प्रश्न आहे. रायसोनी अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये भाग्यश्री सुळे या शिक्षण घेत होत्या आणि अगदी हुशार विद्यार्थी म्हणूनच त्यांची ओळख होती. शेवटच्या वर्षामध्ये कदाचित काही महिन्यामध्ये पदवी घेऊन त्या लातूरला आल्या असत्या. सूर्यकांतनी मला सांगितलं की काही महिन्यामध्ये आम्ही म्हणजे मुलीचं लग्न करायची सुद्धा चर्चा आमच्या घरामध्ये सुरू होती. आणि म्हणून हा प्रसंग आपल्या एखाद्या सहकार्यावर, मित्रावर ओढावा हे दुःखद आहे. आणि म्हणून आपल्याला हे सगळं डोळ्यासमोर ठेवून पावलं उचलावी लागतील. अभिमन्यू पवार यांनी जे तातडीनं करणं शक्य आहे ते सारं महाराष्ट्र सरकार आणि राज्याचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करतायत. कुटुंबाच्या ज्या भावना आहेत, विशेषतः सूर्यकांत सुळे, या भावना त्यांच्याकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे, देवेंद्र फडणवीसजी यांच्याकडे आम्ही देखील लेखी स्वरूपामध्ये त्याच्याकडे सुपूर्द केलेले आहे.
आणि मला खात्री आहे या न्यायनिवाड्यामध्ये विलंब होणार नाही, दक्षता बाळगली जाईल आणि ज्या आपल्या भावना आहेत त्या भावनाशी एकरूप राहून महाराष्ट्र सरकार पावलं उचलेल अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो. चार्जशीटबद्दल या ठिकाणी मुद्दे मांडण्यात आले. खरं म्हणजे संभाजी पाटील इथं आहेत, अभिमन्यू पवार इथं आहेत, बब्रुवान खंदारे इथं आहेत. सूर्यकांत सुळे आणि कुटुंबियाच्या मनामध्ये संशय आहे, याच्या मागे काही षडयंत्र आहे का? ज्यांना अटक झालेली आहे तेवढेच दोषी आहेत का? त्यांच्या मागे आणखी कोणी आहे? महाराष्ट्र पोलीस हे तपास करतायत, पण सीबीआयला ही केस देण्याची आवश्यकता आहे का, हा देखील मुद्दा त्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. आणि म्हणून याकडे देखील आपण गांभीर्यानं पाहण्याची आवश्यकता आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. कारण 28 तारखेपासून हे सगळं सुरू झालं. असं कळतंय की 30 तारखेला हा घात झाला. त्याच्यानंतरही काही सुळे कुटुंबियाच्या संपर्कात होते हे आरोपी आणि काही खंडणी वसूल करण्याचा किंवा मागण्याचा त्यांचा प्रयत्न होता. श्याम बरुरेंनी आपल्याला सांगितलं की 28 तारखेलाच तो खड्डा त्या पुणे नगर रस्त्याच्या कडेला शेतामध्ये खणला आणि त्यानंतर 30 तारखेला अपहरण झालं, दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्यानंतर ते आरोपी लातूरला आले असं कळतं. लातूरला आले, हरंगुळ या परिसरामध्ये त्यांचा वावर होता, लातूरमध्ये त्यांचा वावर होता. आणि म्हणून समाज बांधवांना न्यायाची जी अपेक्षा आहे, सखोल चौकशी ही झाली पाहिजे आणि याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. आमचा यलम समाज हा लातूरमध्येच आहे विशेषतः, हा काही पुण्या मुंबईमध्ये नाही किंवा नागपूर संभाजीनगरमध्ये नाही. यलम समाजाचं जे प्राबल्य आहे समाजाचं महाराष्ट्रामध्ये ते लातूरमध्येच आहे. आणि मग माझी अशी मागणी आहे की महाराष्ट्र सरकार जे फास्ट ट्रॅक कोर्ट गठीत करत आहे ते लातूरमध्ये स्थापन झालं पाहिजे.
आणि हे जे कोर्ट स्थापन करण्याची घोषणा शासनाने दिलेली आहे, याचे जे न्यायाधीश असतील त्या न्यायाधीशाची सुद्धा नियुक्ती ही 8 दिवसामध्ये झाली पाहिजे, अशी देखील मला या निमित्तानं आपल्याकडे विनंती करावीशी वाटते. याच्यामध्ये लातूर म्हणून आम्ही सारे लोकप्रतिनिधी एक आहोत. याच्यामध्ये कुठलंही राजकारण होणार नाही, कोणी करणार नाही आणि लातूरच्या लेकीला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही सारेच समाज बांधवांबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा देऊन या लढ्यामध्ये त्यांच्या समवेत आहोत, हे देखील मला इथं विनम्रपणे आपल्या पुढं मांडावंसं वाटतं. आणि यापेक्षा अधिक भाष्य करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. समाज बांधवांच्या ज्या भावना आहेत त्या भावनांशी आम्ही सारेच एकरूप आहोत आणि भाग्यश्री सूर्यकांत सुडे यांना न्याय मिळेपर्यंत हा लढा आपल्या समवेत देण्यास आम्ही सारे कटिबद्ध आहोत, एवढंच या निमित्तानं मी या ठिकाणी विचार व्यक्त करू इच्छितो. सुडे कुटुंबीय आणि समाज बांधव यांच्या या दुःखामध्ये आम्ही सारे सहभागी आहोत. भाग्यश्री सूर्यकांत सुडे यांच्या आत्म्यास शांती लाभो. सुडे कुटुंबियावर हे जे दुःखाचं डोंगर कोसळलंय यातून बाहेर निघणं त्यांना कठीण आहे, याची आम्हाला जाणीव आहे. तरीही या दुःखाच्या डोंगरातून जे कोसळलंय त्यांच्यावर त्यातून बाहेर पडण्यामध्ये त्यांना ईश्वर शक्ती देवो, हीच ईश्वरचरणी या निमित्तानं प्रार्थना करतो आणि थांबतो.
माझ्या घरामध्ये ज्यावेळेस ही चर्चा झाली, अक्का होत्या आणि अक्कांनी या घटनेबद्दल बोलत असताना अशा लोकांना जे रामभाऊनी सांगितलं, म्हणजे आई काय व्यक्त करू शकतेच रामभाऊ, तुम्ही तुमच्या शब्दामध्ये त्या गोष्टी व्यक्त केल्या. ज्या हैदराबादच्या घटनेला त्यांनी व्यक्त केल्या त्याच घटनेवर एका आईचं मत होतं की त्याच पद्धतीची शिक्षा अशा लोकांना व्हायला पाहिजे, अशी भूमिका त्या ठिकाणी. राज्याच्या गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस सरकार म्हणून त्यांनी भूमिका घोषणा केली.
की जी भावना आपल्या सर्वांनी व्यक्त केली ती भावना त्यांनी त्या ठिकाणी मान्यता दिली. फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हा खटला चलल ह्याची घोषणा त्यांनी केली. उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीबद्दलचीही घोषणा त्यांनी या ठिकाणी केली. यानंतर व्यक्तिशः माझंही बोलणं उज्ज्वल निकम साहेबांशी झालं, त्यांनीही सांगितलं की मला तशा सरकारच्या वतीने सूचना आल्या. बऱ्याचदा असं होतंय की घटना घडते, आपण सर्वजण बाहेर पडतो, हा दिवस आपल्या सर्वांच्या लक्षात राहतो, थोड्या दिवसांनी आपण विसरत जातो. सरकारने सरकारची भूमिका केली, तातडीने त्या ठिकाणी फास्ट ट्रॅक कोर्ट दिला, उज्ज्वल निकम साहेब दिले. पण ह्याच्यानंतर पुढे आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून करायला काय, अशी घटना आपल्या भगिनीसोबत घडली आहे, भविष्यात घडू नये यासाठी तरी लातूरमध्ये ह्या घटनेचा एक वेगळ्या पद्धतीने आम्ही सर्वांनी ताकदीने उभा टाकायला पाहिजे. मी आपल्याला एवढंच सांगू शकतो, सरकारने योग्य भूमिका घेतली, पण ही भूमिका घेत असताना वेळ जाऊ नये. जरी मी सरकारमधला प्रतिनिधी जरी असलो, 9 जूनला अधिवेशन सुरुवात होणार आहे, मी आपल्याला सांगतो 9 जूनच्या अधिवेशनापूर्वी ह्या गोष्टी जर सुरुवात झाल्या नाहीत, अमित भैया, तुम्ही, मी, आपण सर्वजण विधान भवनाच्या पायऱ्यावर बसू आणि जोपर्यंत हे पुढे प्रकरण आपल्याला न्याय देता येत नाही, आपण सभागृहात जायची गरज नाही. जर आपल्या भगिनीला जर न्याय मिळत नसेल तर आपण सभागृहामध्ये कशासाठी पाय ठेवायचं हाही विचार आपण करायला पाहिजे. आपण सर्वजण पक्षाच्या व्यतिरिक्त जाऊन ही भगिनी लातूरचीच नव्हे तर महाराष्ट्राची, या देशाची भगिनी, तिला न्याय मिळण्यासाठी त्या पायऱ्यावर बसावं लागेल आपल्याला. फास्ट ट्रॅक कोर्ट चालू व्हावं लागेल, फाशीची शिक्षा घोषणा करून घ्यावं लागेल. विक्रांतजी 15 दिवस म्हटले, 15 दिवस म्हणू नका, तर मागणी करू नका, 15 दिवस म्हटले तर 15 दिवसावरच थांबा, त्याच्यापेक्षा एक दिवस नको. ही भूमिका आपल्याला ठरवावी लागेल. बिलकुल निश्चितपणे ते सुटणार नाही. मी जरी असेल ते सुटणार नाही. सर्वांच्या मनातल्या ह्याच भावना आहेत की भगिनी म्हणून आपण घ्यायला पाहिजे. आम्ही सर्वजण मिळून ज्या भावना सर्वांनी व्यक्त केल्यात, मला एवढंच माहिती बघा, घटना घडतात पुढे ते थांबतात, हे थांबू नये. त्याच्यामुळे 9 तारखेच्या पर्यंत अभिमन्यू आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आपण सरकारमधले प्रतिनिधी आहेत, ह्या भूमिकेला तातडीने न्याय मिळाला पाहिजे, तातडीने त्याला शिक्षा होण्याची भूमिका घ्यायला पाहिजे, चार्जशीट मध्ये तशी भूमिका राहायला पाहिजे. ही भूमिका आपण सर्वांनी मिळून एकत्रित घेतली आहे. आम्ही इथं आवर्जून मी आपल्याला एवढंच सांगू शकतो की आमच्या हातात काय, एक लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या हातात आहे की न्याय तातडीने मिळाला पाहिजे, आपल्या भगिनीच्या पाठीशी उभा टाकायला पाहिजे. आणि जर तो होत नसेल तर त्या विधान भवनाच्या बाहेर पायऱ्यावर सर्व आमदार जोपर्यंत आपल्याला या लोकांच्या मनातल्या गोष्टी होत नाहीत तोपर्यंत आपण विधान भवनात जायचं नाही, असाही निर्णय आम्ही सर्वजण मिळून इथे एकत्रित घेतो. परत एकदा झालेली घटना दुर्दैवी आहे, याचा निषेध करतो. न्याय मिळाला पाहिजे. माझ्यासारख्या स्वभावाच्या माणसाला विचारलं, मी रामभाऊच्या मताशी सहमत आहे की अशा माणसाला गोळ्याच घालायला पाहिजे. ही भूमिका निश्चितपणे आपल्या मनामध्ये आहे आणि ह्याच्यापेक्षा वेगळी भूमिका राहू शकत नाही. निश्चित लोकशाहीमध्ये न्याय प्रक्रिया असते, न्याय प्रक्रियेला समोर जाऊ, पण फास्ट ट्रॅक पद्धतीने ही भूमिका होईल. हे मी आपल्याला देवेंद्रजींचं काल ज्यावेळेस माझं बोलणं झालं एकच शब्द सांगितला, संभाजी त्यांना माफी दिली जाणार नाही, पूर्ण ताकदीने आपलं सरकार त्यांच्या कुटुंबासोबत राहील, हाही शब्द त्यांनी या ठिकाणी दिला. आपण सर्वजण या पद्धतीने आपल्या भगिनीसाठी सर्वजण एकत्रित आलात. याच पद्धतीने जोपर्यंत न्याय मिळत नाही आम्ही सर्वजण शांत राहणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो.
पाहिजे. या भूमिकेशी आम्ही सर्वजणच, तुम्ही आम्ही सर्वजणच या भूमिकेशी सोबत आहोत. अतिशय दुर्दैवी घटना आहे, अतिशय संतापजनक आहे, वेदनाजनक आहे. खरं म्हणजे पुण्यासारखं शिक्षणाचं माहेरघर असलेलं हे शहर आणि या शहरामध्ये अशा घटना घडणं हे त्या शहराला सुद्धा काळीमा फासण्याचा प्रकार आहे. महाराष्ट्रामध्ये पुणे आणि लातूर या ठिकाणी लाखोंच्या वर विद्यार्थी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिक्षणासाठी येतात. त्यामुळं पुणे आणि लातूर विशेषतः फार सेन्सिटिव्ह विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये आहे, ते असलं पाहिजे. आज सोडे कुटुंबावर हे प्रकार आला आहे, उद्या अन्य कुटुंबावर येऊ नये म्हणून या आरोपींना फाशीचीच शिक्षा व्हायला पाहिजे या मताशी सर्वजण. ही घटना समजल्यानंतर 2 दिवसापूर्वीच मी या पीडित कुटुंबियाची भेट घेतली आणि कुटुंबासोबत चर्चा केल्यानंतर माझ्या हे लक्षात आलं की अशा प्रकारचा मोर्चाचं आयोजन झालेलं आहे. मी तात्काळ या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी संपर्क केला. हा संपूर्ण घटनाक्रम त्यांच्या कानावरती घातला, जो त्यांना ऑलरेडी माहीतच होता.
माननीय देवेंद्रजींचं आणि मुलीच्या वडिलांचं मी स्वतः माझ्या फोनवरून बोलणं करून दिलं. जवळपास 5 ते 6-7 मिनिट दोघांचा संवाद झाला. भाग्यश्रीच्या वडिलांनी देवेंद्रजींच्याकडे विनंती केली की हा प्रसंग माझ्यावर आलाय, तसं अन्य कोण्या बापावर येऊ नये. पण ट्विट स्क्रीनशॉट करून टाकलेले आहेत. मला वाटतंय याच्यापेक्षा जास्त संवेदनशीलता काय असू शकते. त्यामुळे माननीय देवेंद्रजींनी या सरकारने या घटनेची गंभीर दखल घेतलेली आहे. नुसती गंभीर दखल नाही, काही पावलं उचललेली आहेत. मी रात्री स्वतः उज्ज्वल निकमांना फोन केला, पण त्यांच्या मुलांनी फोन उचलला होता, त्यांच्याशी बोललो, त्यांना निरोप मिळालेला आहे. मी स्वतः काल अमितेश कुमारजींना बोललो, मगर साहेबाकडे तपास आहे, मगर साहेबांशी चर्चा झाली. पूर्ण आरोपी कुठे सुटणार नाही इतके कॉन्क्रीट पुरावे पोलिसांकडे आहेत.
दोन वेळा त्यांच्या घरी जाऊन सर्व माहिती घेण्याचा प्रयत्न केला. हा विषय आता मला असं वाटतं की खूप भाषण या विषयामध्ये करण्यापेक्षा सगळ्यांच्या भावना आपल्याला माहिती आहेत. तर या ठिकाणी आमचे पालकमंत्री संभाजी भैया आलेले आहेत, अमित भैया आलेले आहेत, यांचं मनोगत ऐकू आणि खऱ्या अर्थानं ही घटना अतिशय निंदनीय आहे. हे कुठली एका समाजाचा विषय नाही, तर हे मानव समाजाचा विषय आहे. अशा घटना वारंवार घडू नये यासाठी जे काही राजकीय मंडळी करते धरते असतात या लोकांनी अतिशय सिरियसली घ्यावं अशीच सर्वांची अपेक्षा आहे. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो की आम्ही भेटायला गेल्यानंतर अभिमन्यू पवार साहेबांच्या माध्यमातून डायरेक्ट मुलीच्या वडिलाला देवेंद्रजी भाऊंच्या सोबत डायरेक्ट बोलणं करून देण्यात आलं. आपल्या ज्या काही मागण्या आहेत फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याच्या, ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम हे सर्व मागण्या त्या दिवशी देवेंद्र भाऊंनी त्यांच्या वडिलाजवळ मान्य केल्या. पण हे खरं आहे की आपण समाज जर अशा घटना घडत असतील आणि आपण शांत बसलो तर अशा प्रवृत्तीला आळा बसणार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांची ताकद या विषयाच्या पाठीमागं लावू आणि ते लावल्यानंतर आपल्याला ज्या पद्धतीनं आता हैदराबादमध्ये ज्या पद्धतीची घटना घडली होती, कदाचित अशी घटना घडायला हरकत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेला हात कलम केले त्यावेळेसच ते अशा घटनाला आळा बसत असतो. आणि आत्ताच्या राजकीय परिस्थिती सुद्धा सर्व राजकीय पुढाऱ्यांनी या बाबतीमध्ये अतिशय तीव्र आणि अतिशय प्रखर असे पाऊल उचलावे एवढीच आपण सर्वांची मानसिकता आहे आणि ते होईल असं मला वाटतंय, कारण आपण सर्वजण संवेदनशील आहोत.
कुठल्या समाजाची नाही तर आपल्या लातूरकरांची कन्या भाग्यश्री सुडे हिला न्याय मिळावा यासाठी आपण सगळे इथं मोठ्या संख्येने एकत्र जमलेले आहात.
माझ्या आधीच्या वक्त्यांनी सगळ्यांनी आपापल्या भावना मांडल्या. समाजाच्या भावना काय आहेत, लातूरकरांच्या भावना काय आहेत, ते सगळं मांडलं. आज मोर्चा काढत असताना हा न्याय मोर्चा असं नाव आपण सगळ्यांनी त्याला एवढ्यासाठी दिलं की आपली भगिनी भाग्यश्रीला आता आपल्यामध्ये परत आणणं तर शक्य नाही, पण ती जिथं असेल तिथं तिला दिसला पाहिजे की माझ्यासोबत न्याय झाला. माझ्यावर ज्यांनी अत्याचार केला, माझ्यावर ज्यांनी भाबड्या विश्वासाचा माझा बळी घेत माझा खून केला, कट कारस्थान रचला, एक अमानुष म्हणजे ज्याला कायद्याच्या भाषेत रेअरेस्ट रेअर केस म्हणतो, अशा पद्धतीचा हा प्रकार सगळा घडलेला आहे. त्यामुळं तिला न्याय मिळावा, तिच्या आई वडिलांच्या डोळ्या देखत त्या नराधमांना फाशी व्हावी, ही भावना आपण सगळ्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. खरं तर अवघ्या 2 दिवसापूर्वीच या मोर्चाचं आवाहन सगळ्या
थोडं असं की सगळे असं थोडं थोडं थोडं
तुम्ही समोर, तुम्ही खाली वाका, खाली.
थोडं थोडं